नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. मंगळवार चोवीस जून सायंकाळचे उजनी अपडेट. भीमा खोऱ्यात सुरू असलेल्या दमदार पावसाने उजनीत येणारी पाण्याची आवक वाढू लागली. पुणे बंड गार्डन विसर्गात सकाळच्या तुलनेत सायंकाळी सहा वाजता अकरा हजार आठशे एक्क्याण्णव क्युसेकने वाढ झाली. उजनीत येणारी पाण्याची आवक वाढत असल्याने उजनीतून भीमा नदीत सोडला जाणारा विसर्ग वाढवला जात आहे. तसेच नीरा खोऱ्यातील वीर धरणामधून देखील विसर्ग वाढवला जात असल्याने नीरा नदीच्या पाण्याने तसेच उजनीतून सोडण्यात येत असलेल्या पाण्याने भीमा नदीची पाणी पातळी वाढत असून सायंकाळी नीरा नरसिंगपूर संगम येथील विसर्ग बावन्न हजार तीनशे चोवीस क्युसेक तर पंढरपूर येथील विसर्ग एकतीस हजार सातशे एकाहत्तर क्युसेकवर पोहोचला. उजनी वीज निर्मिती प्रकल्पातून एक हजार सहाशे क्युसेक तसेच धरण सांडव्यातून चाळीस हजार क्युसेक असा एकूण एक्केचाळीस हजार सहाशे क्युसेक विसर्ग भीमा नदीत सोडला जात आहे. त्याचबरोबर उजनीच्या मुख्य कालव्यात आठशे क्युसेक व बोगद्यास नऊशे क्युसेकने पाणी सोडले जात आहे. सायंकाळच्या आकडेवारीनुसार उजनीत उपयुक्त पाणीसाठा एकोणचाळीस पॉईंट दहा टी एम सी असून धरण टक्केवारी बहात्तर पॉईंट नव्याण्णव टक्के झाली. पुणे बंड गार्डन विसर्ग एकोणीस हजार सातशे एकोणीस क्युसेक असून दौंड येथून उजनीत प्रत्यक्षात बारा हजार सातशे सत्त्याण्णव क्युसेक पाण्याची आवक सुरू आहे.